माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी अस्मिता आपल्या Yojana Margdarshan या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. बंधू भगिनींनो, आपल्यापैकी बरेच जणांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, पण सरकारच्या या ॲपमध्ये तसेच वेबसाईटवर अतिरिक्त लोड असल्यामुळे सध्या या बाबतीतचे अपडेट्स आपल्याला पाहण्यास अडचण येत आहे. पण काळजी करण्याची गरज नाही, लवकरच ही वेबसाईट ॲप सुरळीत होईल असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आपण जर फॉर्म भरला असेल तर काळजी करण्याची गरज नाही. थोडे दिवस वाट बघा आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे रक्षाबंधनच्या अगोदर या योजनेचे पैसे डायरेक्टली महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तेव्हा कसलीही काळजी करू नका, निश्चिंत राहा. आणि जर आपण अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत असाल तर रात्री उशिरा चेक करा, कारण त्यावेळी ॲपवर जास्त लोड नसल्यामुळे कदाचित तुमची माहिती तुम्हाला जाणून घेता येऊ शकते. आज मी येथेच थांबते. अशाच प्रकारच्या विविध योजनांचा अपडेटसाठी आपले चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.